नमस्कार. बऱ्याच वेळा मला अनेक शेतकऱ्यांकडनं किंवा सेंद्रिय शेतीत काम करणाऱ्या वेगळ्या व्यावसायिकांकडनं प्रश्न विचारला जातो की कुठल्या सर्टिफिकेशन बॉडीकडनं आपण आपले सेंद्रिय शेत किंवा आपला जो प्रॉडक्ट असतील हे सर्टिफाय केले पाहिजे. म्हणजे कुठल्या प्रमाणीकरण बॉडीला वापरून आपण आपले सेंद्रिय औषधं म्हणा, सेंद्रिय शेतीतली उत्पादनं, सेंद्रिय शेत आपण प्रमाणित केलं पाहिजे, कोणाकडनं सर्टिफाय केलं पाहिजे. आता ह्या प्रश्नाची उत्तर आपण कशी शोधायची ते बघूया. आता काही वेळेस काय होतं की आपण सेंद्रिय शेती का करतो, तर आपलं कोणाशी तरी कॉन्ट्रॅक्ट झालेलं असतं की आपण कोणाला तरी आपली जी काही फळं उत्पादन करणार आहोत, आपली जी भाजी उत्पादन करणार आहोत, आपण जे काही उत्पादन घेणार आहोत ते कोणाला तरी एकाच ग्राहकाला विकणार असतो. म्हणजे तुमचा ग्राहक हा फिक्स असतो की तुमचा तोच ग्राहक ते विकत घेणार असतो आणि त्याच्यासाठी तुम्ही उत्पादन करत असता. मग अशा वेळेस कुठल्या सर्टिफिकेशन बॉडीकडनं, कुठल्या प्रमाणीकरण बॉडीकडनं प्रमाणित करावं, तर याचं उत्तर साधं आहे. ग्राहकाला ज्या प्रमाणीकरण संस्थेकडनं, सर्टिफिकेशन बॉडीकडनं आपलं उत्पादन प्रमाणित हवंय त्याच्याकडनं करावं. आता ज्यावेळेस तुमचा असा ग्राहक फिक्स झालेला नसतो आणि तुम्हाला मुक्त बाजारपेठेमध्ये तुमचा सेंद्रिय माल विकायचा आहे, सेंद्रिय उत्पादन विकायचं आहे, अशा वेळेस जसं पहिल्या प्रकारामध्ये ग्राहक महत्त्वाचा होता, आता दुसऱ्या प्रकारामध्ये बाजारपेठ महत्त्वाची. म्हणजे तुम्ही भारतामध्ये उत्पादन, सेंद्रिय उत्पादन घेऊन भारतामध्येच जर विकणार असाल तर भारतीय प्रमाणीकरण चे जे काही ऑर्गॅनिक स्टँडर्ड्स आहेत, जे N P O P आपण ज्याला म्हणतो भारताच्या स्टँडर्ड्सला, त्या स्टँडर्डप्रमाणे जी सर्टिफिकेशन बॉडी आपल्याला सर्टिफाय करून देते तिच्याकडनं आपण आपल्या शेताचं किंवा आपल्या उत्पादनाचं प्रमाणीकरण करावं. मग आता आपली जर बाजारपेठ भारत असेल तर भारताच्या मानांकनाप्रमाणे, भारताच्या स्टँडर्ड्सप्रमाणे आपण आपलं प्रमाणीकरण करावं. मग त्याच्यामध्ये कुठल्या सर्टिफिकेशन बॉडीकडनं करावं, तर एक्केचाळीस सर्टिफिकेशन बॉडी भारतामध्ये उपलब्ध आहेत ज्या तुमचं प्रमाणीकरण करून देऊ शकतात. मग आता ह्या सर्टिफिकेशन बॉडींची यादी कुठे मिळेल, तर आपली जी वेबसाईट आहे soil to body dot com याच्यावर रिसोर्सेस सेक्शनमध्ये आपण पूर्ण एक्केचाळीस प्रमाणीकरण संस्थांची यादी, फोन नंबर, पत्ते सगळं काही दिलेलं आहे. हेच तुम्हाला ॲपेडाच्या गव्हर्नमेंटच्या वेबसाईटवर पण उपलब्ध आहे, तिथनंही तुम्ही डाउनलोड करू शकता, बघू शकता आणि त्या लोकांना सर संपर्क करू शकता. आता थोडक्यात सर्टिफिकेशन बॉडी म्हणजे काय, तर त्या संस्था शासनाने किंवा N P O P जे आपलं ऑर्गॅनिक स्टँडर्ड आहे किंवा ई यू जे युरोपचं स्टँडर्ड आहे किंवा एन ओ पी जे अमेरिकन स्टँडर्ड आहे, त्यांनी ह्या संस्थांना संलग्नता दिलेली असते, ॲक्रेडिएशन दिलेली असते की त्या स्टँडर्डप्रमाणे ह्या संस्था तुमचं सेंद्रिय शेत, सेंद्रिय उत्पादन, सेंद्रिय शेती औषधं प्रमाणित करू शकतात आणि तुम्ही ते घेऊ शकतात. सर्टिफिकेशन बॉडी म्हणजे काय यावर सविस्तर दुसऱ्या व्हिडिओ ह्या चॅनलमध्ये आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही जाऊन बघू शकता आणि प्रमाणीकरण कसं करायचं ते पण बघू शकता. आजचा आपला चर्चेचा मुद्दा आहे की कुठली सर्टिफिकेशन बॉडी वापरावी. तर पहिला फॅक्टर, पहिला जो मुद्दा येतो तो ग्राहक, दुसरी बाजारपेठ. मग आता ग्राहक आणि बाजारपेठ हे एक दोनच निकष आहेत का, तर नाही, त्या त्याच्यामध्ये अजून पण निकष आहे की तुम्हाला एकदम मुक्त बाजारपेठेत जायचं, म्हणजे भारतात पण विकायचं आहे, तुम्हाला निर्यात पण करायचं आहे. अशा वेळेस तुमची बाजारपेठ समजा तुम्ही युरोपची स्वीकारली असेल की आम्ही आम्हाला युरोपी किंवा युरोपियन देशांमध्ये निर्यात करायची, मग तुमचा माल जर तुम्ही युरोपियन स्टँडर्डप्रमाणे प्रमाणित केला तर तुम्हाला युरोपियन मार्केट उपलब्ध होईल. मग भारतीय मानांकनाप्रमाणे केलेला माल युरोपियन लोक घेतीलच, घेणारच नाही का, असं काही नाही. ते भारतीय मानांकनाने केलेला माल पण घेतील, पण तुम्ही जर तुमचं उत्पादन युरोपियन मानांकनाप्रमाणे जर प्रमाणित केलेलं असेल तर तुम्हाला युरोपियन बाजारपेठेमध्ये जाण्याची जे काही संधी आहेत त्या जास्त उघडल्या जातील, म्हणून आपण त्याप्रमाणे युरोपियन मानांकाप्रमाणे करावं. मग अशी एखादी सर्टिफिकेशन बॉडी आहे का की जे तुम्हाला भारतीय मानांकनाप्रमाणे पण देईल, युरोपियन मानांकनाप्रमाणे पण प्रमाणित करेल आणि तुम्हाला हवं असेल तर अमेरिकन मानांकनाप्रमाणे पण प्रमाणित करेल? हो, अशा सर्टिफिकेशन बॉडीज, अशा प्रमाणीकरण संस्था आहेत. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही ही एक्केचाळीस प्रमाणीकरण संस्थांची यादी बघाल, त्याच्यामध्ये त्या यादीमध्येच दिलेलं असेल की ही कुठल्या मानांकनाप्रमाणे तुमचं प्रमाणीकरण करू शकतील, कुठल्या मानांकाप्रमा कुठल्या स्टँडर्डप्रमाणे तुमचं सर्टिफिकेशन करू शकतील, अमेरिकन, युरोपियन, भारतीय प्लस जॅस म्हणून जे जपानचं ऑर्गॅनिक स्टँडर्ड्स आहे त्याप्रमाणे. मग तुम्हाला एकच संस्था ह्या सगळ्या प्रकारचं सर्टिफिकेशन देऊ शकते, पण त्याची फी वेगवेगळी असू शकते. म्हणजे त्याची प्रत्येकाची फी ही ॲडिशनल असेल, त्याची फी तुम्हाला वेगवेगळी द्यावी लागेल. म्हणून तुम्ही हा निर्णय घ्यायचा की कुठली संस्था निवडू आणि कुठल्या स्टँडर्डप्रमाणे प्रमाणीकरण करू. मग आता तुम्हाला अनेक संस्था दिसतील की ज्या आपल्या एन पी ओ पीनी पण करताय, युरोपियन ई यू स्टँडर्डनी पण करताय, अमेरिकन स्टँडर्डनी पण करताय. मग कुठली संस्था निवडायची? मग तुम्हाला जी जवळ असेल, जिचं तुमच्या किंवा तुमच्या ग्राहकांनी सांगितलं असेल या संस्थेप्रमाणे तुम्ही प्रमाणीकरण केलं तर आम्ही घेऊ शकू. मग याच्यामध्ये तुम्ही भारत महाराष्ट्रात राहत असाल तर पुण्याला पण प्रमाणीकरण संस्था आहेत, मुंबईमध्ये आहेत, नाशिकमध्ये आहेत, नांदेडमध्ये आहेत. या प्रमाणीकरण संस्थांशी तुम्ही संपर्क करू शकता त्या यादीप्रमाणे. आणि आता आपल्या परिसरातल्या का बघायच्या तर तुमचं प्रमाणीकरण करताना तो जो कोणी प्रमाणीकरण अधिकारी असेल त्याचं येण्या जाण्याच्या खर्चामुळे तुमची फी वाढू शकते, तर जवळचा असेल तर ती फी कमी होईल. आणि त्यांची संलग्नता कुठली आहे, त्यांचं ॲक्रेडिशन कुठलं आहे हे तुम्ही बघू शकता आणि त्याप्रमाणे प्रमाणीकरणाची तुमची कोणाकडनं प्रमाणीकरण करायचं ते ठरवू शकता. मग आता सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे पुन्हा एकदा मी रिवाईज करतो, तर सगळ्यात पहिल्यांदा ग्राहकाला कुठल्या संस्थेकडनं पाहिजे, दुसरं तुम्ही कुठल्या बाजारपेठेमध्ये जाणार आहात, तिसरं तुम्हाला कुठल्या बाजारपेठेमध्ये तुमचा माल विकावा असा वाटतो, अशा सगळ्या ठिकाणचं तुम्ही ज्या संस्थेला ॲक्रेडिटेशन असेल त्या संस्थेकडनं तुम्ही मानांकन, त्या संस्थेकडनं तुम्ही प्रमाणीकरण करू शकता. मग याच्यामध्ये कुठली संस्था चांगली असं म्हणणं किंवा याचं उत्तर देणं थोडंसं अवघड आहे. तर प्रत्येकाला प्रत्येक संस्थेबद्दल चांगला वाईट असा वेगळा अनुभव आलेला असतो, तर त्यामुळे तुम्ही एक ढोबळ मानाने निर्णय घ्यायचा आहे. तुमच्या ग्राहक कोण आहे, ग्राहकाला काय वाटतं, किंवा एखाद्या बाजारपेठ तुम्ही ठरवली की ह्या बाजारपेठेमध्ये कुठल्या संस्थांचे प्रॉडक्ट जास्त उत्पादित आहे त्यांचीच तुम्ही संपर्क करू शकता. याबद्दल काही तुम्हाला अजून शंका वाटली तर तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता. मी सदैव तुम्हाला या आणि ऑर्गॅनिक संबंधात इतर काही ज्या काही अडचणी असतील त्याची उत्तरं देण्यासाठी माझ्या अभ्यासाप्रमाणे, माझ्या माहितीप्रमाणे तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेल. ऑर्गॅनिक क्षेत्रात वेगवेगळ्या व्यवसाय करण्यासाठी, ऑर्गॅनिक चळवळीमध्ये सहभागी होण्यासाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.